नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तुम्ही तुमच्या दरवाजाच्या पाठीमागे कपडे लटकवता का? याचा आपल्या घरावर खूप वाईट परिणाम होईल, तर वेळीच थांबा, घरामध्ये गरिबी येईल. कारण वास्तुशास्त्रानुसार चुकूनही Darwazachya Mage Kapde लटकू नये. तुम्ही देखील ही चूक करत असाल तर वेळीच सावध व्हा, नाहीतर या सवयीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. दाराच्या मागे कपडे लटकल्याने काय होते संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर मंडळी, अनेकांच्या घराच्या दरवाजामागे कपडे टांगण्याची सवय असते. दरवाजामागे कपडे लटकवणे ही बाब सामान्य वाटत असली तरी वास्तुशास्त्रात असे करणे चुकीचे मानले जाते. वास्तूनुसार कोणी असे करत असेल तर ते अडचणीचे ठरू शकते. दरवाजामागे कपडे टांगल्याने काय होते जाणून घेऊया. अगदी थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊ घेऊया, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, प्रत्येक घरातील लहान मोठ्या सवयी केवळ आपल्या जीवनशैलीवरच परिणाम करत नाहीत, तर घराच्या ऊर्जेवर आणि वातावरणावरही खोलवर परिणाम करतात. दारामागे कपडे लटकवणे ही एक सामान्य सवय आहे किंवा जागेअभावी किंवा सोयीसाठी अनेकदा लोक कपडे दारामागे लटकवतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, याचा तुमच्या घर घराच्या सकारात्मकतेवर आणि समृद्धीवर परिणाम होऊ शकतो. घराची ऊर्जा संतुलित ठेवण्याचे शास्त्र असलेले वास्तुशास्त्र अशा छोट्या सवयींकडे विशेष लक्ष देते. कारण वास्तुशास्त्रानुसार दरवाजे हे घराच्या ऊर्जेच्या प्रवेशाचे आणि बाहेर पडण्याचे मुख्य माध्यम आहे. जर कपडे दाराच्या मागे टांगले असतील तर ते ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणू शकतात, ज्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे नातेसंबंध, आरोग्य आणि आर्थिक स्थितीवर नकारात्मकतेचा परिणाम होऊ शकतो. दाराच्या मागे कपडे लटकवणे योग्य आहे का किंवा त्याचे काही तोटे असू शकतात का? तसेच दारामागे कपडे लटकवणे ठीक आहे का? जर आपण वास्तूवर विश्वास ठेवला तर दाराच्या मागे कपडे लटकवणे शुभ मानले जात नाही आणि त्यामुळे वास्तुदोष होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार घराच्या प्रत्येक दरवाजा हा सकारात्मक ऊर्जेचा प्रवेशाचा आणि नकारात्मक ऊर्जेच्या बाहेर जाण्याचा मुख्य मार्ग आहे. जेव्हा कपडे दाराच्या मागे टांगले जातात तेव्हा ते ऊर्जेच्या प्रवाहात अडथळा आणते. परिणामी घरात अशांतता, ताणतणाव आणि आर्थिक समस्या वाढू शकतात. यामुळे घरामध्ये सततचे वादविवाद होणे, प्रत्येक कामामध्ये अडथळा निर्माण होणे, घरामध्ये नेहमी अशांतता, ताणतणाव अशा समस्या ह्या वाढू शकतात. दारामागे कपडे लटकवल्याने घरातील वातावरण अस्वच्छ होते. ते केवळ गोंधळलेले दिसत नाही तर मानसिक शांती आणि सकारात्मक विचारसरणीलाही बाधा पोचवतात. तसेच कपडे हे आपण स्वच्छच ठेवतो असं नाही, तर कधीकधी आपण एक एक ड्रेस दोन दोन दिवस घालत असतो आणि त्यामुळे तसे कपडे आपण दरवाजाच्या पाठीमागे लटकवत असतो. त्यामुळे अशामुळे देखील वास्तुदोष हा निर्माण होत असतो. कारण घाणेरडे कपडे जास्त वेळ दारामागे लटकल्याने तिथे धूळ आणि घाण साचू शकते. हे घरातील वातावरण दूषित करते आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर त्याचा नकारात्मक परिणाम करते. दाराच्या मागे कपडे लटकल्याने घराच्या त्या ठिकाणी वास्तुदोष तर निर्माण होतोच, त्याप्रमाणे घरात नेहमी वादविवाद, भांडणे हे होत असतात आणि हा दोष कुटुंबातील सदस्यांच्या नातेसंबंधावर, कार्यक्षमतेवर आणि समृद्धीवर प्रतिकूल याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून कोणताही दरवा दरवाजा घराचा हा मुख्य स्थान मानला जातो, मग तो आतील दरवाजा असो किंवा बाहेरचा दरवाजा. हे घरात ऊर्जेच्या देवाणघेवाणीचे केंद्र आहे. जर या ठिकाणी अडथळा असेल तर घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा कमी होऊ शकतो. कारण घरातील दरवाजे देखील ऊर्जेच्या प्रवाहाचा एक भाग आहे. दारामागे कपडे लटकवल्याने खोलीत नकारात्मकता वाढू शकते आणि तिथे राहणाऱ्या लोकांना मानसिकदृष्ट्या आर्थिक समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. शक्य असल्यास दारामागे कपडे लटकवण्याची सवय सोडून द्या. त्याऐवजी कपडे ठेवण्यासाठी एक वेगळी जागा ठेवा, जसे की कपाट किंवा भिंतीवर हुक लावा. वास्तुदोष कमी करण्यासाठी दारावर तोरण किंवा ओम आणि स्वस्तिक सारखे शुभ चिन्ह लावा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मकता वाढते. त्याचप्रमाणे दारामागील स्वच्छतेची काळजी घ्यायची आहे, कारण आपला मुख्य दरवाजा हा तिथूनच माता लक्ष्मीचं आगमन होत असतं आणि म्हणून हा दरवाजा आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. जर काही कारणास्तव दारामागे कपडे लटकण्याची गरज भासली तर ही जागा स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवा. दारामागे घाणेरडे किंवा जुने कपडे लटकू नका. लक्षात ठेवा की दरवाजा पूर्णपणे उघडण्यासाठी आणि बंद करण्यासाठी पुरेशी जागा असली पाहिजे. हे सकारात्मक ऊर्जेच्या सुरळीत प्रवाह होण्यास मदत करते. जर तुम्ही दाराच्या मागे इत इतके कपडे लटकले की दार उघडणे कठीण झाले तर असं केल्याने तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह रोखू शकतो. आणि वास्तुशास्त्रानुसार दारामागे कपडे लटकवण्याची सवय केवळ हानिकारकच नाही तर त्याचा तुमच्या जीवनावर मानसिक परिणाम देखील होतो. कसे ते जाणून घेऊया. दाराच्या मागच्या बाजूला कपडे लटकल्याने तुम्हाला नेहमी गोंधळाची भावना येते. जेव्हा जेव्हा तुम्ही हे कपडे पाहता तेव्हा ते तुमच्या मानसिक स्थितीवरही परिणाम करू शकतात. हे एखाद्या व्यक्तीचे मन अस्थिर करू शकते आणि कामगिरीवर परिणाम करू शकते. म्हणजे वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे गोंधळ मानसिक शांती भंग करू शकते.
दारामागे कपडे लटकल्याने व्यक्तीला ताण येऊ शकतो आणि ही सवय जीवनशैलीतील शिस्तीचा अभाव दर्शवते, ज्याचा वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तसेच Darwazachya Mage Kapde लटकल्याने अनेक समस्या निर्माण होतात. यातील एक म्हणजे कोणत्याही कामात अपयशी होणे. Darwazachya Mage Kapde लटकल्याने कामात यश मिळण्याची शक्यता ही कमी असते. प्रत्येक कामात आपल्याला अपयश येत असते. कारण दारामागे कपडे लटकवणे हे चुकीचे तर आहेच. असे केल्याने व्यक्तीची आर्थिक स्थिती देखील बिघडते, तसेच आर्थिक नुकसान होण्याची शक्यताही दाट असते. कारण सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरातील दरवाजाच्या वरच्या भागात धनाची देवी लक्ष्मीचा वास असतो. या ठिकाणी कपडे लटकल्याने देवीची कृपा लाभत नाही, म्हणून दरवाजाच्या मागे कपडे टांगणे मनाई केलेली आहे. हे एकदम चुकीचं आहे. आता सावध व्हा, नाहीतर याचे दुष्परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. चुकूनही दरवाजाच्या मागे कपडे लटकू नये. तुम्ही देखील ही चूक करत असाल तर वेळीच सावध व्हा, नाहीतर या सवयीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तर पहा, काही ठिकाणी म्हणजे सिटीमध्ये रूम वगैरे लहान असतात आणि छोट्याशा रूममध्ये जागा कमी असल्यामुळे काही लोक दरवाजाच्या पाठीमागे हुकला कपडे लावत असतात. त्याऐवजी तुम्ही कपडे ठेवण्यासाठी एक वेगळी जागा करा. म्हणजे जसं की एखादा छोटासा कपाट घ्या किंवा भिंतीवर तुम्ही हुक लावा आणि तिथे तुम्ही कपडे लावू शकता. परंतु चुकूनही तुम्ही दरवाजाच्या पाठीमागे कपडे हे लावू नका. यामुळे भयंकर परिणाम तुमच्या जीवनावर येईल. तुमचं कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळणार नाही. आर्थिक समस्या तुमच्या जीवनावर येतील आणि म्हणूनच तुम्ही ही चूक अजिबात करू नका. आता सावध व्हा. आजपासूनच दरवाजाच्या पाठीमागे जे कपडे आहेत तर ते काढून टाका आणि मग तुम्ही वेगळी जागा करा आणि तिथे ते कपडे तुम्ही लावू शकता. भिंतीला हुक लावून कपडे ठेवले तरी देखील चालेल, परंतु दरवाजाच्या पाठीमागे चुकूनही कपडे हे तुम्ही लटकू नका. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.